हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी अंजली, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही शेताला आलेलो. आज आहे वेळ आमुषा. तर वेळ आमुषासाठीच खास मी आज गावाकडे आलेली, कारण खूप वर्ष झालं आम्ही वेळ आमुषाला आलेलोच नाही आहे गावाकडे. मग यावर्षी ठरवलं की नाही जायचंच काही करून वेळ आमुषासाठी. मग आलो. तर आज अशा प्रकारे शेतामध्ये पूजा मांडली जाते. तर याचं महत्त्व असं आहे की माझी आजी असं म्हणते की आज काळ्या आईची पूजा करतात सगळी लोकं, जेवढे लोकांना शेती वगैरे आहे सगळे लोक शेतात असतात, सगळे आपापल्या शेतामध्ये अशी पूजा करतात. पाच पांडव मांडलेले असतात, पांडवांची पूजा असते खरं तर ही. आणि काळ्या आईची पण पूजा, जेवढे शेतामध्ये जेवढे देव आहेत सगळ्यांची पूजा असते. आम्ही पहिलं शेतातली पूजा करून विहिरीवरती गेलो, जे विहिरीवरती देव आहेत त्यांच्याकडे. त्यानंतर विहिरीवरच्या देवांची पूजा करायला गेलो. मी, माझ्या सासूबाई, अजून एक माझ्या सासूबाई, म्हणजे आम्ही सगळे मिळून, कारण विहीर थोडी दुसऱ्या शेतात आहे, थोडीशी लांब आहे. मग तिकडं पण गेलो सगळेजण एकत्र मिळून. मग तिथं जाऊन तिथली पूजा केली. जे जेवढे देव जिथं जिथं देव आहेत तिथं पूर्ण सगळीकडे एक एवढी फुलं लागलेली, एवढं छान वातावरण वाटत होतं शेतातलं की जिकडं तिकडं फुलंच फुलं दिसत होती. मी तर एवढं हे करत होते की काय काय करून काय नाही, कुठला फोटो काढून कुठला व्हिडिओ काढून, एवढं छान. आणि त्यानंतर हे एक आहे, इथे पण आलो पूजा करायला. हे माझे दीर आहेत, तर त्यांची पण पूजा पोरांच्या हातातूनच करते मी. येण्यागणे की पोरांना आणलं की मी इथं पायावरती घालायला आणते, कारण आणि जास्त आम्ही वेळ इथंच घालवतो, ह्याच ह्या जागेवर आम्ही जास्तीत जास्त वेळ असतो, कारण तिथं खूप छान वाटतं. आणि काय माहिती मनात असं वाटतं की ते आहे तिथे आजूबाजूला आपल्यापाशी, त्यामुळं खूप वेळ आम्ही त्या झाड आणि ते आम्ही जिथं आम्ही बसतो उठतो तिथंच ते त्यांचं मंदिर पण आम्ही बांधलेलं आहे. त्यानंतर सगळीकडल्या पूजा झाल्या आणि मग हे भात आणि आंबील आत्याने सांगितलं की पूर्ण शेतामध्ये शिंपड. हे मी खूप लहानपणापासून करते. मी माझ्या मम्मीच्या इकडं होते त्यावेळेस पण हे करायचं, माझ्या आ आजीच्या इकडं होते त्यावेळेस पण. तर हे आहे प्रथा शेताची की शेताला भात आंबील शिंपडली पाहिजे, काळ्या आईची पूजा केली पाहिजे. आणि हा एकच दिवस असतो, एकच आमुषा असते की त्याच आमुषाला हे सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर मार्गशीर्ष महिन्यातली ही आमुषा असते, म्हणजे मार्गशीर्ष संपताना जी आमुषा असते त्या आमुषाला ही पूजा केली जाते. त्यानंतर घरी जायच्या वेळेला आमचे जेवण वगैरे पूर्ण झाले, मुलं तर एवढं एन्जॉय करत होते विचार, त्यांना शेतात भयानक आवडतं. तर इकडल्या साईडला जे दिसते तुम्हाला ते राजमा पेरलेला आहे आणि पुढच्या साईडला आहे ते गहू पण आहे इथे, आणि थोडीशी पलीकडल्या साईडला अशी शेती आहे. तर मग इथे शेवटला निघायच्या वेळेला की आम्ही असं दूध उतू घालवतात देवाच्याच पुढे, त्याच देवाच्या पुढे जिथे पूजा मांडली आहे तिथेच. तर ही पण एक परंपरा किंवा प्रथा आहे, खूप वर्षापासून चालत आलेली आहे.
आणि त्यानंतर बघा, तुम्ही बघू शकता वाटाणा आहे शेतामध्ये, वाटाणा पेरलेला आहे. परत कांदे, लसूण, कोथिंबीर एवढ्या भाज्या लावलेल्या आहेत. पण आता सध्या शक्यतो मी हे सगळं काढत होते घेऊन जाण्यासाठी, कारण मी रात्री पुण्याला रिटर्न निघणार होते. माझ्या सासूबाई आणि मी काढत होतो. कोथिंबीर काढली, कोथिंबीर खूप आली होती, खूप म्हणजे खूप जास्त कोथिंबीर. परत मेथी, इथे वाटाण्यामध्येच मेथी आहे तर ते काढत होते. आत्या सांगत होती इथलीच काढूया आपण, कारण मग वाटाणा रिकामं होईल, त्याला अजून वाढायला हे होईल. तर म्हटले की मेथी ह्यातलीच घेऊन जा. आणि मग तिथली मेथीच्या गड्ड्या काढल्या खूप सगळ्या, कोथिंबीर घेतली काढून. तुम्ही बघ एवढ्या फ्रेश फ्रेश भाज्या असतात गावाला गेली, एवढं खुश असते मी तर शेतामध्ये, मला खूप आवडतं शेतामध्ये जायला. आणि आमच्या आत्याला पण, आत्या अण्णा एवढं सगळं म्हणजे भाज्या आहे ते त्यांचं, आत्याला पण कंटिन्यू आमच्या शेतात म्हणजे काही ना काही भाज्या असतात, आत्या करतच असते, असतंच कंटिन्यू शेतातलं. घरी गेले की अर्ध्याच्या वर तर भाज्या शेतातल्याच असतात आम्हाला खायला. त्यानंतर लसूण लावला आहे, खूप सगळं आत्यानं लसूण लावला आहे. परत हे कांदे आहेत, ह्यामध्येच हा लसूण आहे ना, बघ एवढ्या भाज्या काढलेल्या आत्या घेऊन चाललेल्या तिकडं की घेऊन जायच्यात म्हणून. त्यानंतर मग मी पपई बघत होते की एखादी तरी पिकलेली असेल, एखादी तरी पिकलेली असेल. त्यानंतर मग मी इथे येऊन परत पाया पडायला लावले पोरांना. परत रिटर्न मी तिथले थोडेसे फुलं घेतले, म्हटलं फुलं पण घेऊन जाऊ, एवढे फुलं होते तर मग म्हटलं घेऊन जावे. आम्ही तोडत होतो फुलं, खूप सगळी फुलं होते. मग म्हटलं की मार्गशीर्ष तर संपला, पण माझं अजून एक गुरुवारी पूजा मांडायची राहिलेली आहे, तर म्हटलं घेऊन जावे. आणि जास्त नेले आणि फ्रीजमध्ये ठेवले तर जातात खूप दिवस, त्या विचारानंच मग मी इथे फुलं काढत होते. इथे फुलं, तिथं आंब्याची झाडं, एवढं म्हणजे एवढं प्रसन्न वाटतं ना. तर कसं वाटलं शेत आमचं नक्की मला सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग मी इथे सगळे फुलं एवढे एकखट्ट्या काढले. चिवला सांगितलं चिव पाया पड परत एकदा काकांच्या, मग पाया पडून आम्ही परत निघालो. आणि त्याची तर मस्तीच चाललेली. तर कसं वाटलं शेत नक्की सांगा. So bye bye.